अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज पंचवीस सप्टेंबर. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे जीवनात निष्ठा महत्वाची. निष्ठेने का सर्व कार्ये होऊ शकतात, मात्र निष्ठा मार्गाने जाण्यासाठी तो स्वतः शूरवीर असावा लागतो. रावणाच्या राजवाड्यात जायची कुणाचीही हिंमत नव्हती, मात्र मारुतीराय शिरले. नुसते शिरले नाहीत तर भगवंताच्या भक्ताच्या शक्तीची प्रचिती दिली. राम रावण युद्धाच्या वेळेला कुंभकर्णाला उठवले, त्याने वानर सेनेची दानादान उडवून दिली. कुंभकर्णाच्या हातामध्ये गंधमादन नावाचा वानर आला, त्याने त्याला मुठीत धरले होते. कुंभकर्ण त्या गंधमादन वानराला विचारतो, मी तुला जीवदान देतो, फक्त एकदाच म्हण, मी रामाचा दास नसून रावणाचा दास आहे. गंधमादन म्हणाला, मला तर ते या जन्मात शक्य नाही, मी म्हणणार नाही. यावर कुंभकर्ण म्हणतो, मरशील, आज जीवदान देतोय, म्हण, नाही तर माझ्या शक्तीचा प्रभाव तुला दाखवितो. म्हणून कुंभकर्णाने त्याला मुठीत दाबला. गंधमादनाच्या अंगातून रक्त वाहायला लागले. कुंभकर्ण पुन्हा म्हणतोय, एकदाच म्हण, जीवन सोडतो, नाही तर निष्कारण मरशील. यावर गंधमादन म्हणतो, अरे मरणाची भीती कुणाला दाखवतोस? राम मरे तब हम मरे, मरे हमारी बलाय. अरे आम्ही त्या अविनाशी परमात्म्याची अवलाद आहोत, मरणाची भीती कुणाला दाखवतोस? अर्थात कुंभकर्णाने त्याला मारला. रक्ताच्या चिळकांड्या उडत असताना सुद्धा श्रीराम श्रीराम नाम मुखी घेत निष्ठावंत भक्ताप्रमाणे त्याने मरण स्वीकारले.
ज्याला मरणाची भीती नाही त्याला भक्तीमध्ये तहान, भूक, सुख, दुःख, मान, सन्मान याची पर्वा कशी असणार? भक्तीमध्ये भाव असेल तरच ती भक्ती. भावेविन भक्ती बळेविन शक्ती बोलू नये. निष्ठावंत भाव होता म्हणून नामदेवांचा नैवेद्य देवाने खाल्ला. नामदेवा हाती दूध प्याला. तेव्हापासून तर जगताला समजले विश्व भरून देव आहे. तसा तो दगडाच्या मूर्तीत ही आहेच आहे. एके ठाई निष्ठा असावी. वा वारानुसार देव बदलू नयेत. तशी वेळ येऊ नये मग म्हणून अखंड नामस्मरण सत्कर्माचा परिपाक करावा. म्हणजे मग श्री गुरु तुम्हाला शोधित येतील, सर्व वारी एकच देव होईल, तो म्हणजे श्री गुरु होय. आणि एकदा का श्री गुरु भेटला की अन्य दैवत पुजावयाचे कारणच नाही. तुकाराम महाराज एवढ्यासाठी तर म्हणतात, तुका म्हणे सांगू काय, गुरु हाच देव आहे. म्हणून म्हणून गुरुसी भजावे, रूप ध्यानासी आणावे. एकदा का गुरु भक्तीस लागला की एक तत्व नाम दृढधरी म्हणा, हरीशी करुणा येईल तुझी. म्हणून सद्गुरु यशवंत बाबा म्हणायचे, सर्वांनाच आई म्हणायचे, मग मामा कोणाला म्हणणार आहेस? मग श्री गुरु आपली आई होऊन जाते, तिला काही सांगावं लागत नाही, ती सर्व काही निस्तरून नेते. ज्याला आपण देव देव म्हणतो त्या देवाचे दर्शन करून देण्याची पात्रता श्री गुरु बाळगतात. जर तुमची श्रद्धा रास्त आहे तर देवही रास्त आहे आणि त्यांना दाखवणारा श्री गुरु तर त्याहून रास्त आहे. व शेवटी गुरु लोक सुद्धा प्राप्त करून श्री गुरु देतो. आणखी काय हवे आहे? पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.